श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की पौष महिन्यातील शुक्ल पक्षाचा दुसरा दिवस आणि चंद्रदर्शन रविवार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे, जो खूप खास आहे. मित्रांनो, पौष महिन्यातील हा रविवार असल्याने या दिवसाचे महत्त्व आणखी वाढते. आदरणीय गुरुजींनी सांगितले आहे की जर कधी संधी मिळाली आणि पौष महिन्याचा दुसरा दिवस रविवार आला तर तुम्ही या दिवशी अकरा गहू धान्याचा उपाय अवश्य करा, कारण असा शुभ संयोग फार क्वचितच घडतो. मित्रांनो, तुम्ही या दिवशी पंडितजींनी सांगितलेला अकरा गहू धान्याचा उपाय अवश्य करा. जर तुम्ही हा उपाय केला नसेल किंवा काही कारणास्तव तो करू शकला नसाल तर दुसऱ्या दिवशी हा उपाय चुकवू नका. मित्रांनो, पहा, हा दिवस खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. असे दिसून आले आहे की कधीकधी एखादी इच्छा जी गुंतागुंतीच्या विधींनी पूर्ण होत नाही ती पौष महिन्यातील रविवारी एका साध्या विधीद्वारे पूर्ण केली जाऊ शकते. अनेकांनी हा विधी आधीच केला आहे आणि त्याचे फळ त्यांना नक्कीच मिळाले आहे. जर तुम्हालाही हा विधी रविवारी दुसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी करायचा असेल तर तुम्ही प्रथम ते काळजीपूर्वक समजून घ्यावे आणि ऐकावे. त्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच दिसतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की पंडितजींनी त्यांच्या अलीकडच्या शिवमहापुराण कथेत या अकरा धान्याच्या गव्हाच्या विधीचे वर्णन केले आहे. हा विधी केल्याने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या सुरू असल्या तरी तुम्हाला त्याचे कारणही कळणार नाही. कारण काहीही असू शकते. ते पूर्वजांचे दोष, कालसर्पदोष किंवा इतर कोणताही मंगळदोष असू शकतो. इतरही अनेक दोष आहेत, काहीही होऊ शकते. परंतु हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्वतःचे दोष ओळखण्याचीही गरज नाही. तुमच्या घरात इतक्या दुःख आणि संकटामागील कारण शोधण्याचीही गरज नाही. फक्त रविवारी हा उपाय करा, कारण हा एकच उपाय तुमच्या संपूर्ण कुटुंबात आनंद आणि शांती आणेल. तुमच्या घरात चांगल्या गोष्टी घडू लागतील. तुमची इच्छा काहीही असो, तुम्ही ते कसे करावे, तो कोणी करावा, कधी करावा आणि कसा करावा. पहा, हा उपाय अगदी सोपा आहे. फक्त आवश्यक गोष्टी काळजीपूर्वक समजून घ्या, तरच तुम्ही हा उपाय अंमलात आणावा. पण त्याआधी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, जे आज पहिल्यांदाच चॅनलला भेट देत आहेत किंवा पहिल्यांदाच माझा आवाज ऐकत आहेत, जर तुम्हीही महादेवाचे खरे भक्त
असाल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव, जय भोलेनाथ लिहा. आता सर्वप्रथम या द्वितीय तिथीला हा अकरा धान्यांचा गहू उपाय कोणी करावा हे समजून घेऊया.
तर घरातील सर्व सदस्यांनी हा उपाय करण्याची गरज नाही. जर घरातील फक्त एकच मुख्य ज्येष्ठ सदस्य हा उपाय करेल तर त्या कुटुंबातील सर्व सदस्यांना हा उपाय करण्याचा फायदा मिळेल. पण तो ज्येष्ठ सदस्य कोण असेल? हा उपाय कोण करेल? तर येथे आम्ही तुम्हाला सांगू की घरातील कोणतीही मोठी आई आणि बहीण हा उपाय करू शकते. घरातील सर्व सदस्यांना त्यांच्या संपूर्ण कुटुंबासाठी हा उपाय करण्याची आवश्यकता नाही. घरातील मोठ्या आई आणि बहिणींपैकी फक्त एक आई आणि बहीण हा उपाय करेल. तिच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना या उपायाचा फायदा मिळेल. जर काही कारणास्तव मातांना जर बहीण घरी नसेल किंवा हा उपाय करू शकत नसेल किंवा काही समस्या असेल तर भाऊ किंवा कुटुंबातील कोणताही वडीलधारी हा उपाय करू शकतो. आई आणि बहिणींचा अर्थ असा होता की आई आणि बहिणी घराच्या लक्ष्मी आहेत. जेव्हा घराची लक्ष्मी उपाय करते तेव्हा भगवान शिव निसंशयपणे खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्याचे फळ लवकर आणि मोठ्या प्रमाणात देतात. तर तुम्हाला हे समजले असेलच. आता आपण हा उपाय कधी करावा हे समजून घेऊया. या रविवारी द्वितीय तिथीला आपण हा अकरा गहू धान्याचा उपाय कधी करावा? तर हा उपाय करण्याचा सर्वोत्तम वेळ संध्याकाळ आहे. आता आपण येथे सकाळच्या वेळेचा विशेष उल्लेख करणार नाही, कारण ही द्वितीय तिथी आहे आणि जसे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, प्रदोष काळ वेळ जो भगवान शिव आणि देवी पार्वतीचा सर्वात प्रिय दिवस आहे. तर तुम्ही संध्याकाळी हा गहू धान्याचा उपाय करू शकता आणि जर तुम्ही सकाळी हे उपाय केले तर तुम्ही सकाळी आठ ते अकरा दरम्यान करू शकता आणि जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी सहा ते सात दरम्यान वेळ ठेवा. जर तुम्ही हा उपाय करू शकत असाल तर नक्कीच करा. तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच निकाल दिसेल. तुम्हाला हे समजले आहे. आता उपायाबद्दल बोलूया. गुरुजींनी सांगितले आहे की जर दुसरी तिथी रविवारी आली तर तुम्ही त्या दिवशी अकरा गव्हाच्या दाण्यांचा उपाय केला पाहिजे. तुमच्या आयुष्यात खूप कर्ज असेल, तुम्हाला खूप समस्या येत असतील, तुम्हाला खूप संकटांचा सामना करावा लागत असेल, तुमच्या व्यवसायात आणि आर्थिक बाबतीत तुम्हाला वारंवार तोटा होत असेल तर हा उपाय उपयुक्त आहे. याचा अर्थ असा की तुम्ही जे काही करता त्यात तुम्हाला नुकसान होत आहे, मग तुम्ही हे केले पाहिजे. या उपायासाठी तुम्हाला अकरा गव्हाच्या दाण्यांची आवश्यकता आहे. ठीक आहे. अकरा धान्य गोळा केल्यानंतर तुम्हाला तांदळाच्या दाण्यांची आवश्यकता असेल. अकरा दाणे तांदूळ आणि अकरा दाणे गहू आणि तांदळाचे दाणे तोडू नयेत. आता तुम्ही विचाराल, भाऊ तुम्हाला गहू कुठे मिळतो? तुम्हाला
कोणत्याही किराणा दुकानात गहूचे दाणे मिळतील, जा आणि ते घेऊन या. बरोबर आहे का? तुम्हाला अकरा दाणे गहू आणि अकरा दाणे तांदूळ हवे आहेत. तुम्हाला तांब्याचे भांडी देखील घ्यावे लागेल. ते तांब्याच्या भांड्यात पाणी भरा. पाणी तुमच्या स्वतःच्या घरातून आले पाहिजे, मंदिरातून नाही.
आता हे सर्व साहित्य घ्या आणि प्रदोष काळात संध्याकाळी महादेवाच्या शिवलिंगावर जा. हा विधी करताना तुमचे तोंड उत्तरेकडे ठेवा. आता मी तुम्हाला सांगणार असलेला क्रम काळजीपूर्वक ऐका. जर महादेवाला सर्वात जास्त प्रिय कोणी असेल तर ती त्यांची धाकटी मुलगी आहे, जिचे नाव माता अशोक सुंदरी आहे. तुमच्याकडे हे अकरा दाणे तांदूळ आहेत. तुमचे नाव आणि गोत्र म्हणत तुम्ही ते अकरा दाणे तांदूळ माता अशोक सुंदरीला समर्पित करावेत, बरोबर? तांदळाचे दाणे ठेवल्यानंतर आम्ही तुमच्याकडे असलेल्या तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करणार नाही. तुम्ही ते फक्त येथे दिसणाऱ्या देवी पार्वतीच्या गोल गोल कमळाच्या फुलालाच अर्पण करावे. हे पाणी इतरत्र कुठेही अर्पण करू नये, ना देवी अशोक सुंदरीच्या ठिकाणी ना शिवलिंगावर. तुम्ही ते पाणी फक्त येथेच गोल जलदरीवर अर्पण करावे. आता तुमच्याकडे गव्हाचे अकरा दाणे शिल्लक आहेत. जर तुम्ही द्वितीय तिथीला प्रदोष काल दरम्यान महादेवाच्या शिवलिंगावर तुमची विशेष इच्छा सांगून ते अकरा दाणे अर्पण केले तर महादेव तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अन्न अर्पण करून, विशेषतः गहू अर्पण करून आपल्या इच्छा पूर्ण होतात. आणि जर तो दिवस द्वितीय तिथी असेल तर यापेक्षा सुंदर योगायोग असू शकत नाही. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी एक अतिशय खास, अतिशय गोड उपाय केला पाहिजे, हे लक्षात ठेवा. हा उपाय प्रदोषकाल दरम्यान केला पाहिजे. पहा, गुरुजींनी म्हटले आहे की भगवान शिवाच्या शिवलिंगावर तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. जर आपण शिवलिंगासमोर कोणताही विधी केला तर आपले सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात. तुम्ही हा विधी केलाच पाहिजे. पहा, सकाळी
शुद्ध तूप वापरायलाच हवे. पण हे सर्व साहित्य घेऊन येताच, मंदिराच्या दारात पोहोचताच तुम्ही तुमच्या सोबत आणलेला गोल वातीचा दिवा थेट दारावर लावावा. म्हणजे मंदिराच्या दारात प्रवेश करताच तुम्ही हा गोल वातीचा दिवा थेट दारावर लावावा. आता हा दिवा लावताच तुमची इच्छा व्यक्त करा आणि बारा नंतर उशीर करू नका, ठीक आहे? हे लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, जर आपण संध्याकाळी प्रदोष काळाबद्दल बोललो तर प्रदोष काळाची वेळ संध्याकाळी सहा वाजता सुरू होते. म्हणजे संध्याकाळी सहा ते सात या वेळेचा काळ म्हणजे प्रदोष काळ. तुम्ही हा उपाय संध्याकाळी सात ते आठ दरम्यान देखील करू शकता. म्हणजे तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत कधीही करू शकता, त्यात कोणतीही अडचण नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या विविध इच्छा पूर्ण करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तीन उत्तम उपायांबद्दल जाणून घेऊ. हे उपाय तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर करतील. जर तुम्हाला नोकरी शोधण्यात अडचण येत असेल, तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा तुम्ही नोकरी शोधण्यासाठी संघर्ष करत असाल, तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या घरात सुख आणि समृद्धी पाहायची असेल तर हे चमत्कारिक उपाय तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांवर मात करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहेत. मित्रांनो, चला पहिल्या उत्तम उपायाबद्दल जाणून घेऊया.
मित्रांनो, जर तुमची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल, तुम्ही वेगवेगळे उपाय करून थकला असाल, पण तुम्हाला असे वाटत असेल की भगवान शिव तुमचे ऐकत नाहीत किंवा तुमच्या घरात खूप आर्थिक समस्या आहेत आणि तुम्हाला तुमचे घर आनंदी आणि समृद्धी ठेवायचे असेल, तर पहा मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पिंपळाचे पान घ्यावे लागेल. पहा, हा द्वितीय तिथीचा दिवस आहे, म्हणून तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पान तोडू शकता. तसेच जर तुम्ही रविवारी आणि द्वितीय तिथीच्या या महासंघात हा उपाय केला तर तुम्हाला या उपायाचे चौपट फळ मिळेल. तर सर्वप्रथम तुम्हाला एक पिंपळाचे पान घ्यावे लागेल आणि त्यासोबत थोडेसे मध घ्यावे लागेल. यासोबत तुम्हाला सात दाणे म्हणजेच सात अक्षरे घ्यावी लागतील, जी कुठूनही तोडू नयेत. यासोबत तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ घ्यावे लागतील. तुम्ही अकरा काळे तीळ घेऊ शकता, एकवीस काळे तीळ घेऊ शकता, एक्कावन्न काळे तीळ घेऊ शकता. तुमच्याकडे जितके असेल तितके घेऊ शकता. पहा मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्याकडे असलेले पिंपळाचे पान घ्या.
तुम्ही पिंपळाच्या पानावर सात मणी मध लावावे. गुरुजींनी येथे एक विशेष सूचना दिली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही हे सात ठिपके लावाल तेव्हा तुम्ही तुमच्या विशेष इच्छेचा मानसिक विचार केला पाहिजे. आता मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडे असलेले सात तांदूळ त्याच पिंपळाच्या पानावर ठेवावे. जेव्हा तुम्ही पिंपळाच्या पानावर सात तांदूळ ठेवता तेव्हा तुम्ही तुमचे नाव आणि तुमचे गोत्र मानसिकरित्या जपले पाहिजे. आता या पिंपळाच्या पानावर एक चिमूटभर काळे तीळ ठेवा. आता हे पिंपळाचे पान दोन्ही हातात धरून तुम्ही तुमच्या संपूर्ण घरात, प्रत्येक कोपऱ्यात आणि प्रत्येक खोलीत फिरले पाहिजे, बाथरूम आणि शौचालय वगळता. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र सतत जपत राहा. आता मित्रांनो, तुम्ही हे पिंपळाचे पान घेऊन थेट तुमच्या गंतव्य स्थानावर जावे. तुम्ही तुमचे नाव आणि गोत्र म्हणत आणि तुमची विशेष इच्छा व्यक्त करताना हे पिंपळाचे पान तलावाजवळील कोणत्याही वाहत्या पाण्यात तरंगवले पाहिजे. मित्रांनो, गुरुदेवांनी स्पष्ट केले आहे की जर तुमच्या घराजवळ नदी, तळे किंवा तलाव नसेल तर तुम्ही हे पिंपळाचे पान पिंपळाच्या झाडाखाली किंवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवू शकता. तिथेही तुम्ही तुमचे नाव आणि गोत्र म्हणावे आणि तुमची इच्छा व्यक्त करून घरी परतावे. गुरुजींनी सांगितले आहे की पौष महिन्याच्या दुसऱ्या रविवारी एकवीस डिसेंबर रोजी जो कोणी हा उपाय करेल त्याच्या सर्व इच्छा आपले भगवान शिव स्वतः पूर्ण करतील. आता मित्रांनो, आणखी एका विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. या उपायाद्वारे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि संपत्ती नेहमीच वाढेल. तुमचे दुर्दैव दूर होईल. देवी लक्ष्मी तुमच्यावर नेहमीच प्रसन्न राहील. या उपायासाठी तुम्हाला तीन दिवे घ्यावे लागतील. पहा, पहिला दिवा गोनवातीचा आहे. तुम्हाला त्यात शुद्ध गाईचे तूप ओतावे लागेल. इतर दोन दिवे लांब वातीने बनवायचे आहेत आणि या दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचे तूप वापरावे लागेल. म्हणून तुम्हाला गोल वाती असलेला एक दिवा आणि लांब वाती असलेले दोन दिवे तयार करावे लागतील. गुरुदेवांनी माहिती दिली आहे की जर तुम्ही पिठापासून
दोन लांब वातीचे दिवे बनवले तर तुम्हाला सहापट फायदे मिळतील. जर तुम्ही पिठाचा दिवा बनवू शकत नसाल तर तुम्ही मातीचा दिवा वापरू शकता.
तथापि गुरुदेवांनी सांगितले आहे की जर तुम्ही मातीचा दिवा बनवला तर तुम्हाला चारपट फायदे मिळतील. आता मित्रांनो, तुम्हाला हे दिवे लावायची गरज नाही. प्रथम तुम्हाला तिन्ही दिवे आणावे लागतील. तुम्हाला हे दिवे लावावे लागतील. पौष महिन्याच्या दुसऱ्या दिवशी रविवार एकवीस डिसेंबर रोजी बेलपत्राच्या झाडाखाली हे दिवे लावावे लागतील. आता तुम्हाला सर्वात आधी बेलपत्राच्या झाडाखाली गोल वातीचा दिवा लावावा लागेल. दिव्याखाली तांदळाचे दाणे आधार म्हणून ठेवावे लागतील. प्रथम बेलपत्राच्या झाडाखाली गोल वातीचा दिवा लावावा लागेल. उर्वरित दोन दिवे घरी आणावे लागतील. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात प्रवेश कराल तेव्हा तुमच्या उजवीकडे लांब वातीचा दिवा लावावा. म्हणजेच जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश कराल तेव्हा तुमच्या उजवीकडे लांब वातीचा दिवा लावावा. तुम्ही हे करायलाच हवे. या दिव्याखाली काहीतरी आसन म्हणून ठेवा आणि तुमच्या घराच्या मंदिरात देवी लक्ष्मीसमोर तिसरा दिवा लांब वाती असलेला दिवा लावावा. वाती उत्तरेकडे तोंड करून ठेवावी हे लक्षात ठेवा. गुरुदेवांनी सांगितले आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही हे तीन दिवे लावता तेव्हा प्रत्येक दिव्यात कमळाचे बीज देखील ठेवावे. या उपायाचे महत्त्व पहा. जेव्हा जेव्हा तुम्ही बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावता तेव्हा देवी लक्ष्मी तिथे वास करते. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दुसरा दिवा लावला तर देवी लक्ष्मी तुमच्या दारात येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही तिसरा दिवा लावता तेव्हा देवी लक्ष्मी तुमच्या घराच्या मंदिरात वास करेल. अशा प्रकारे तुम्ही हा विशेष उपाय देखील करावा. चला तिसऱ्या महान उपायाबद्दल जाणून घेऊया. पहा, हा उपाय तुमच्या इच्छा देखील पूर्ण करेल. या उपायाखाली जर तुम्हाला घर खरेदी करायचे असेल, तुमच्या जीवनात इच्छित स्थिती प्राप्त करायची असेल किंवा इच्छित नोकरी मिळवायची असेल तर तुम्ही या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करावा. उद्या चंद्र महिन्याचा दुसरा दिवस असल्याने तुम्हाला या उपायाचे चौपट फायदे मिळतील. या उपायासाठी तुम्हाला तुमच्या घरातून तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाण्याचा एक भांडे घ्यावा लागेल. यासोबतच तुम्हाला एक चिमूटभर हळद लागेल. यासोबतच तुम्हाला एक तांदळाचा दाणा किंवा संपूर्ण तांदळाचा दाणा घ्यावा लागेल, जो अजिबात तोडू नये, आणि एक लाल फूल घ्यावे लागेल. तुम्ही कोणत्याही प्रकारचे फूल वापरू शकता, परंतु तुम्हाला एक लाल फूल निवडावे लागेल. प्रथम
तुम्ही चिमूटभर हळद, तांदळाचा दाणा आणि लाल फूल भांड्यात ठेवावे. आता तुम्ही हे भांडे दोन्ही हातांनी धरून थेट तुमच्या गंतव्यस्थानावर घेऊन जावे. पिंपळाच्या झाडाखाली. लक्षात ठेवा मित्रांनो, उद्या रविवार आहे. द्वितीय तिथीचा पवित्र दिवस देखील आहे. म्हणून तुम्ही रविवारी हा उपाय करू शकता आणि तुम्हाला एक गोल वातीचा दिवा देखील आणावा लागेल. मित्रांनो, प्रथम तुम्हाला हरिहर महादेवाचे मानसिक स्मरण करताना हळूहळू पिंपळाच्या झाडाच्या मुळांमध्ये शुद्ध पाण्याचा एक भांडे ओतावे लागेल. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली गोल वातीचा दिवा लावावा लागेल. गुरुजींनी सांगितले आहे की जो कोणी हा उपाय अशा प्रकारे करेल त्याच्या सर्व इच्छा पौष महिन्यात पूर्ण होतील. तर मित्रांनो, पूज्य गुरुजींनी शेअर केलेले हे काही खास उपाय होते. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. श्री शिवाय नमस्तुभ्यम.